Hello guys, welcome to my channel. तर मी SHRUTI RAJENDRA PATIL आणि माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज म्हणजे काय झालं की आमची जत्रा होती आणि जत्रेच्या दिवशी हल्दी लग्न होतं, तर आम्ही गेलेलो कामात घरला. तर आता आम्ही आलो घरी. घरी आलो तर जत्रेला कोंबड्या कापायची होती, तर ते मम्मीला सांगितलं व्लॉग बनव ना. आज संडे, तर माझं कॉलेज पण होतं, माझी एक्झाम होती आज, तर मी गेलेली दुपारी. भाईला सांगितलं व्लॉग बनव.
नाही गेलं.
अरे आपल्या आत्याकडे लग्न होतं ना, जत्रेला गेलेलो, म्हणजे देवा दर्शन घेतलं.
हम्म. तसं नाही, देवाचं ते कोंबडा.
हा, दर्शन घेतले, कोंबडे वगैरे नव्हते कापले. तर आज आपण देवाचं मानपान करणार आहोत आणि सर्वांनी या जेवायला. आज आमचा प्रणित करणार आहे ब्लॉगिंग, तर कशी आहे त्याची, त्याला ब्लॉगिंग कशी करतो कमेंट करा. श्रुती चांगली करते का मी चांगली करते का प्रणित चांगला करतोय?
डॅडी.
नो, कमीच करतोय. आता आपण मानपान करायला आलोय, आपण काय कापणाऱ्याला कोणाला सांगितलेलं नाही.
त्याच्यामुळे आधी आपण पाया पडू आणि त्या चिकनवाल्याला कॉल करू की ये आणि मुर्गा काट के दो.
कोंबडं कापायला
अरे बापरे.
नया है ना, नया है वो.
अगरबत्ती नया है.
नवीन देव आहेत आपले.
नवीन देव नाही, तू नवीन आहेस म्हणून तुला करता येत नाही, मागून ब्लॉगिंग घेते.
<laughs>
जवळ.
श्री छोटा म्हसोबा देवस्थान चिकनघर.
ठेवलाय. आमचा भाई काहीच बोलत नाही, ब्लॉगिंग काढतोय पण असं व्हिडिओ घेतोय. असं जमतं का बाई?
तिथे डॅडीने नारळ फोडलं.
तर नारळ पाहिजे डोक्यात बुडायला पाहिजे आता. मग लवकर भाईला सगळं समजलं असतं.
पण नारळ का फोडतात मग?
नारळ श्रीफल, श्रीफल देवाला आवडतं म्हणून.
हे पूर्ण नवीन आत्ता देवस्थान व्यवस्थित केलं, म्हणजे आधीच होतं ना ते तोडलं आणि नवीन बांधकाम केलं. म्हणजे नवीन इथून अजून कॅमेरे वगैरे लावायचे बाकी आहेत.
हम्म.
मस्त केलंय पण एकदम.
दाखवलं मी पूर्ण. श्री छोटा म्हसोबा देवस्थान चिकनघर.
ते हलत होती ना.
दमरे चष्मा काढून दे, छोकरी दिसेल ना मी. हो ना, तुझी मम्मी यंग.
<laughs>
हो या आता सुना आला नातवा आले तरी एवढे यंग आम्ही राहू का यंग?
अरे राशील अजून तू तशीच्या तशीच आहे.
अरे याचे पोरं होत कशी राहीन मी?
राशील राशील, टेन्शन नको घेऊ तर.
हा तुम्ही
परीक्षा झाली दहावीची दिली ना?
हा झाले.
हो दहावीची झाली.
मग पियुषच्या जावरा
हो दहावीलाच आता, म्हणजे आता रिझल्ट लागेल.
मग
आता बघू.
जूनला लागतो ना?
हा पण यावेळेस लवकर होत.
साड्या कुठून घेते? मस्त असतात खरंच, मस्त असतात. कुठून घेते काय माहिती? तुझी मम्मी सिक्रेट ठेवते रे सगळं,
हम्म.
तुम्हाला पाहिजे का?
आम्हाला नाही सांगत.
घेऊन जा.
मग दुसरंच कोणी चालत गाडी
नाही नाही ते आलेत ना.
कुठे ये बाई, कोंबडा कापायला घेतले का?
हे काय कोंबडा कापीत घेतले ना. हा
लगीन सोडून चालत.
तिकडे नाही का जाऊन आली तुम्ही?
तिकडं पण कापले पहिले. हा तिकडे गेलो, मग देवीजवळ गेलो, मग इथे आता इथून देवाला.
हा, पोरी बरे आहेत ना?
पोरी बरी आहेत. पोरी तिची एकीची एक्झाम आहे, पेपरला गेली.
हा.
आणि यो नवीन झाला बिचारा.
हम्म.
मोठं त्याचे डोले बा, हा डोले बघा,
आई
एक व्हाईट एक ब्लॅक आहे बघा.
ब्लॅक अँड व्हाईट कॉम्बिनेशन.
ओय हो
एक मनुष्याचा आणि एक साधा.
पाठवला ते.
<laughs>
चला आपण गाडी.
चिकन किती? पाच कोंबडे?
गावठी कोंबडा नाही, तीन कोंबडे, तीन कोंबडे,
चार, तीन. हा, दोन तिकडे एक इकडे.
तीन कोंबडे आणि मच्छी वगैरे आहे. मच्छी बघते तर एवढं चणे ठेवलं भिजत.
चना कोळीवाडा.
जत्रा जोरदार करायची आहे. <laughs> पण या येव अगर नसेल आपला.
एवढा उजेड आहे का तू दिसतच नाही.
हा
हम्म.
मी काली म्हणून दिसत नाही, बरोबर ना? असं मस्त रे. ए लांबून टाकशील मोबाईल. अल उडतोय माझ्या हाताला पाणी आहे ना,
हम्म.
भात घालून ठेवलाय.
बासमती.
बासमती राईस बिर्याणी बनवणार होतो,
चिकन आहे इथे, मच्छी आहे.
मच्छी नाही ती ठेवली, तो तिरापणी करायला ठेवले.
मग
तर थोडीशीच पाहिजे ना, पटकन उशीर जाम झाले.
हा,
देववाड बघत असेल कधीची गेल्यात अजून येत नाही. कोंबड्या तोडून द्यायला त्यांनी किती वेळ लावला.
2 घंटे उभा होतो मी. चिकन कापून गेला.
असं म्हणजे उठतीच्या आडावल्याला बोल.
त्यांनी बघून दे vlog मग.
हा?
त्यांनी बघून दे vlog.
काय बघून दे? हा मग चिकनवाल्याने बघितलं, चिकनवाला तू बघ.
चिकन वाला. <laughs> आंबे आणले.
अर्धे खाल्ले.
अर्धेचे जास्त खाल्ले.
मग टोपली पूर्ण भरली ती.
दोन.
हा. आंबे मला जाम आवडतात आणि मी जाम खाल्ले, जाम फोडे होते. डॅडीने एक पण नाही खाल्ली. नको मध्ये फोडे येतात. गरम असतात आंबे, तुला समजत नाही का?
मिनी खाल्ले.
हा, भाईने पण एक पण नाही खाल्ला. अरे तुम्ही चिकनी लोक, तुम्हाला ये नको त्या नको त्या नको. राहू दे तिकडे, यायचं तर येतील थोड्यांना, नाही यायचं तर नसू देऊ दे. गरमी होत होते एवढं. मला नाही कधी गरमी होत आंब्यांची, याची त्याची ॲलर्जी नाही.
डायरेक्ट चक्कर येते मम्मीला.
<laughs> आम्हाला उन्हामुळे रे.
हम पण येते ना.
हा मग उन्हामुळे ना, काम केल्यावर चक्कर नाही येणार.
मग गरम गरम उन्हात गरम गरम खाल्ल्यावर मग काय येणार?
नाही पण भाई, काम केल्यावर चक्कर नाही येणार का? सांग कसा. तू कामच नाही केलं, बसून राहिला हा तर काय होणार आहे? काहीच नाही.
तर आता काही मम्मीने इव्हनिंगची तयारी केलेली आहे, लग्नाला चालले.
तयारी केलेली नाही, सकाळचीच तयारी आहे. सकाळीच साडी घातलेली होती, तीच साडी घालून घालून सगळं स्वयंपाक पण तसाच केलाय.
सकाळची तयारी झालेली, घाई घाईमध्ये चालले
सगळा आवरून आता निघलोय लग्न लावायला. काहीच बदली केली नाही.
कारण की आता पाहुणे येणार आहेत जेवायला, म्हणून जरा घाई घाईत गेले मम्मी.
हा
आता
आता लग्न लावून मग येतो आम्ही जेवायला, मस्त घरी येतो जेवायला जेवायला.
थोडासा थोडासा व्लॉग घेतलेला आहे मम्मीनी. तर गाईज त्यासाठी कमेंट करा, लाईक करा, कारण की मम्मीने घेतले, मम्मीला जमत नाही तरी मम्मी घेते, त्यासाठी मम्मीसाठी खूप thank you. आणि आता मम्मीनी सगळा कोंबडा, मच्छी, मावरा सगळा बनवलेला आहे, ते तुम्हाला दाखवते मी ना. मामा सगळी पण आल्यात, मामा आहे, आंटी आहे, अजय काका आहेत, सगळे जमलेले आहेत बाहेर, तुम्हाला दाखवते मी ना. आपला ब्लॉग ते कसा मेन होते ते लाईक करा. तुम्ही कधीच माझ्या ब्लॉगला लाईक नाही करत, कमेंट नाही करत, शेअर नाही करत, सबस्क्राईब नाही करत. तर लवकर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करा की कसा ब्लॉग होतो. मी तर तयारी पण नाही केली आज. आणि किट्टू गेली आहे सुरतला, कारण की तिचा फॅशन डिझायनिंगचा ते शो आहे, तर त्यामुळे ती आता येणार आहे, लवकरच येईल, तर तुम्हाला दाखवेन मी. आणि सगळं बाहेर बसले जेवायला, तुम्हाला दाखवते मी. चला आओ गाईज बाहेर. गाईज हे बघा, सगळं खतम केले, ब्लॉग चालू होईना आधीच.
सांगते स्टोरी.
सगळ्या मामाने खाल्लेलं आहे.
पण मस्त वैशाली भाऊनी मस्त सोय केलेली आमची.
जत्रेची.
जत्रेची पार्टी ठेवलेली. काही कारणास्तव लग्न असल्यामुळे त्यांना यायला भेटला.
इकडे बघा, अजय काकाला बघा. अजय काका आंटीला देत नाही.
अजय काकाची अॅनिव्हर्सरीची पार्टी बाकी आहे आणि आता राजू भाऊची पार्टी आहे.
बिचारे बीमार आहेत.
हा, सुट्टीच्या दिवसात लग्न केलं तुम्ही?
कामगार दिन.
कामगार दिन.
हे बघा, ही पोस्ट एकदम फेमस केलेली आहे.
मस्त एकदम पार्टी दिली भाऊनी, वैशालीनी. बरं वाटलं जरा. त्यांना सदैव बरकत देऊ ना, सदैव आम्हाला बोलवत राहू.
फुकटच्या पाट्या मिळू दे.
पॅक स्पीड केला मम्मीनी.
त्याच्यानंतर आपले अजय भाऊ, त्यांनी पण सांगितले मी पार्टी देतो, त्यांची पण अॅनिव्हर्सरीची पार्टी बाकी आहे.
ए काकांनी हे बघ कसं कानातले गेलेत बघ.
कानातले गेले. आता मला काय भेटते एक तारखेला तर?
नाही सांगू का?
आता वर्षाला ए, आता वर्षाला बघू काय भेटते.
सरप्राईज सांगू? सरप्राईज सांगू का? सरप्राईज झालेला बाई, इकडे
मम्मी मॅचिंग करून आलेले आहेत आंटी ना मामी.
हा ना, दोघींनी मॅचिंग केले बघ.
आणि
इथं पण मॅचिंग झाले.
आपला कामच पटत असते.
ए, तुमची पण आहे की काय आतून आतून
आतून प्रेम आहे, आतून प्रेम आहे.
आली.
आतून मॅचिंग आहे, आतून.
ए आम्हीच नाही.
इथे घरून घरून प्रेम आहे, घरून प्रेम आहे.
हे चला, चेंज करू, चला. चेंज करून या.
आओ जा, काला घालून या.
हा, ठीक आहे. एक तुझा व्हिडिओ कॉल करतो, उचल.
तमन्ना.
हा का?
भरपूर करंज्या बनवायच्या आहेत. 2 किलो पीठ मळलेलं आहे.
हा का?
आम्ही एक मजा बनवू.
मस्त.
कधी?
आता बनवायचे आहेत.
हाय.
ही बघा कृतिका. कृतिका गेल्या सुरतला.
जय महाराष्ट्र.
सुरतला गेलेली आहे मुलगी.
आता येते ट्रेनला आहे ठाण्याला आता.
आता येते. ट्रेनला आहे, ठाण्याला.
जय महाराष्ट्र.
सुरतमधून येते आता. जय महाराष्ट्र.
कधी येणार आहे तू? तू ये पर्यंत संपल सगळा, संपल ये पर्यंत.
आम्हाला रेडी द्या इकडे.
हॅलो बेटा, कल्याणला आले, डोंबिवलीला आले की फोन कर, आम्ही येतो घ्यायला.
तोपर्यंत आमचं जेवण होईल.
तिचा मोबाईलच खराब.
आवाज येतो का?
भंगार मोबाईल आहे तुझ्या.
कृतिका.
इकडे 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 इकडे, काय सांगायचं मला. बाबू, ती खायची पिशवी विसरशील बा, खाली आहे ती. खायची पिशवी विसरशील, खाली आहे ती. घेताना घेऊन ये. त्याने गडबडी करायची, घेऊन विसरून येशील. त्यावेळी चिपकली ती.
चिपकली.
नेटवर्क नाही पडत ट्रेन मध्ये.
खायची पिशवी घेऊन ये, खायची विसरशील.
खाऊची पिशवी मध्ये घेऊन ये.
बघा सगळं संपवलेलं आहे.
आणि संपवलं घेतलंय, पापलेट संपवले, बोंबील फ्राय संपवले आणि मग दीदी आलेली आहे आणि आता आम्ही बनवत घेतलेले आहेत करंजा.
हा सगळा पसारा झालेला आहे जेवणाचा. हे बघा सगळा संपवलेला.
कोणी बघित
मम्मीला बोलली बनवून ठेव, मी येते व्हिडिओ बनायला. आमच्या घरी असं कधीच होत नाही का काय वस्तू राहिले बनवून.
हा मग कशी बेटा राहील सांग. आता एवढी पाहुणे आले आपल्यासाठी, पाहुणे नाही घालू का ते घालू, खाऊ दे सगळे. हे बघ, हे बघ.
सगळा ब्लॉगचा कंटेंट घालवतात हा बाई.
<laughs> नाही गे,
अजून बघा इथे चिकन बनवले.
तो एक चिकन आहे, गावठी चिकन आहे.
नाही चिकन मला आवडत नाही.
चिकन आवडत नाही. हो एक चिकन आहे बघ, चिकन आहे इकडं.
चिकन बनवले. आता मम्मी करंजा बनवते.
तो सुक्का आहे रस्साचा. हा आता एक खोबऱ्याच्या, आज आपले नारळ फुटले ना, किती 10 नारळ फोडले, 10 नारळ फोडले. मग असेच वाया नाही घालवायचे, कारण आता आपल्याला जायचं फिरायला. मग बरं सुकवायच्या कधी त्या वाट्या, मग ते फुकट जातील. मग काय करायचं तर करंजा मस्त पीठ बांधलेलं आहे बघ, पीठ बांध
दोन ठेवलेले आहे गाईस. आता मम्मी कर गाईस पसारा गेले, जज नका करू.
सगळ्यांना तसं. हा ना पसारा, आता पसारा एवढा बांधल्यावर ते ठेवणार कुठे?
आता बोलाल का पक्का पसारा आहे.
लोकांचं एवढल्या एवढल्या बांधत.
एवढा एवढा मोठा ओटा असून सुद्धा आम्हाला कमी पडतो.
हे काढतो ना, नाही तर मग करंजा फुटतील ना ग.
नाही फुटणार. आई
गुळ जास्त झाला. हा
जरा गुळ ना पिलायला पाहिजे कपड्यात, मग मस्त होते.
एक काम कर ना, मग साईडलाच कर ना, तसं मगाशी केलं तसं.
एका टोपाखाली करा.
कोणता फोन आला?
मामी करंजा बनवणार आहेत.
बघा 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 केवढ्या करायला घेतले तर मी सगळ्यांना पुरले पाहिजे अम्मांना.
पुरणपोळी एक्सपर्ट मामी
काय काय मी लाटते.
हा हा
काय मी लाटते. इथे बसा तुम्ही.
नेहमी पुरणपोळी देत असते मामी आमची.
आता जागा चेंज करायची, मग हे तिकडेच घ्या ना.
हो. नाही, इथे सांडलंय ना ताई.
सृष्टी बघा
उठा उठा उठा.
सृष्टी रेडी आहे,
लाटणा घेतले
आम्ही जागा चेंज केलेली आहे.
जागा चेंज. लाटाबाईला आता मी भरायला.
ना. आंटी बघा आता एकदम फास्ट लाटणार आहे.
आता आमचं स्टाईल लाटणार.
स्टाईल
स्टाईल.
काय करतो मी तुम्हाला गोल करून द्या.
हो दे.
जरा तू पण लाट ना, मग पटापट होतील.
नाही मग लगेच
कारण एवढे आहेत ना अंकलचं येईपर्यंत ना मामाचा.
बघा तुमच्या. ए बोल
काय रे?
बोल.
हा बोल
इथे बघा गेम खेळतोय पण.
बाबा, आवाजच नाही येत मला.
ए नंतर काय, नंतर मी मेलो बाई, मी मेलो ना बाई, बघ तू.
मी मेलो ना भाई, तू बघ तू.
इथं
तुझा अक्का मायनस लावीन, अक्का मायनस लावीन.
छोटे छोटे काय बोले.
फास्ट खेळतो रे.
खेळायला लागतं. उडा घेतला घेतला घेतला.
ती लाटणं येऊन लागते आता.
थांब बाई, मॅच झाल्यावर फोन करा मला.
चालेल, कापाने तसं इंडिया पाकिस्तान.
अरे जा ना बाई.
ह्याच्यासोबत आहे का? एकाच टीम मध्ये.
ये माझ्यासोबत ये ये बाई, ये ये. ते नुबडागिरी करायला राहते.
आली ती गाईस.
मम्मी मला
हे बघा.
चोरांच्या बाटल्या पलवल्या.
कृतिका आली घामाघूम. कशी मग जर्नी कशी आली तुझी?
हे अशाच करायला पाहिजे.
कसा अभ्यास करून आली मग चांगलाच.
तिकडं नाही.
इधर देखो.
गाईच्या.
ते भाऊजींनी बनवले, चांगली बनवले.
आणि तुम्हाला आहे ते मिस्टर जाणार आहे.
मला होता ना तिथं.
चलो.
चलो, अपना काम करते हैं, खाना खाने.
शायनिंग मारतो कॅमेरा.
या लाटा, या पटापट.
इथे बाय. आता कधी येणार?
बाय, आता नेक्स्ट.
तुम्ही कधी बोलवणार आता?
आता आम्ही बोलू आम्ही. बाय का हार्दिक, बाय.
बाय. हा बघा, गेम मध्येच बिझी आहे.
बाय.
ताई चला चला भाऊ, पप्पा पण बाय करताय. हा राहतोय वाटतं.
हम्म.
बघितलं तरी का?
हा ना.
किचन मध्ये बघा ना.
काय?
बेंचचा एवढा आवाज आली. बँड इथं वाजते जसं घरात.
ए, चलो.
चला, बाय बाय.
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 चला चला.
जय आणि बाई राहिला.
जस येते का आता परत 15 दिवस भरते.
बाई.
बाई ये, चल येते बाई.
जाम दिवस भरले.
बाई.
बाई चल ना.
अरे.
10-12 दिवस झाले होते ना जयेशला?
मग जयेशला. आलेलं ना हॉटेलला.
आता मामी मामा गाडी घेणार आहे ना? हा मामा.
बाय, भेटू आता.
गाडी कधी घेतली?
गाडी ये लवकर, गाडी गाडी लवकर ये.
हे अर्धी घेते का आमची?
अर्ध्या रस्त्यावर आले.
अर्ध्या रस्त्यावर आले.
हा. येते येते, आलो आलो.
चला ताई, चला भाऊ.
हा.